नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी मराठा मंडळ ट्रस्टला जोल्ले दाम्पत्यांच्याकडून साडेबारा लाखाची मदत, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांची माहिती. कोगनोळी येथील अंबाबाई मंदिरानजीक असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज मराठा मंडळ सांस्कृतिक भवन उभारणीच्या कामी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून आतापर्यंत सुमारे साडेबारा लाख रुपयेपर्यंतचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी दिली. मराठा मंडळ ट्रस्टच्या उभारणीच्या कामी यामध्ये जिन्याचे रेलिंग, दरवाजे या पहिल्या टप्प्यासाठी सुमारे पाच लाख रुपये, दुसऱ्या टप्प्यासाठी पुन्हा पाच लाख रुपये व आता रंगकाम व इतर कामासाठी अडीच लाख रुपये अशा पद्धतीने भरीव निधी या ट्रस्टच्या उभारणीच्या कामी देण्यात आल्यामुळे ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्यामधून समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी मराठा मंडळ ट्रस्टचे सेक्रेटरी के डी पाटील, उमेश पाटील, दिनेश पाटील, संजय डूम, कोगनोळी भाजपा कार्यकर्ते कुमार भटकर, रंगराव कागले, अजित पाटील, संजय जाधव, नितीन धनवडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. एकंदरीत कोगनोळीच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या मराठा मंडळ ट्रस्टच्या सांस्कृतिक भवनामुळे कोगनोळीच्या वैभवात भर पडणार आहे. या सांस्कृतिक भवनाचे काम सध्या अंतिम टप्प्यात असून गावातील विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी हे भवन सर्व सोयींनी युक्त व अत्यंत महत्त्वपूर्ण असे ठरणार असल्यामुळे सध्या ते उद्घाटनासाठी प्रतीक्षेत असल्याचे दिसते. यामुळे या कोगनोळीच्या वैभवात भर पडणारे सांस्कृतिक भवन आता सगळ्यांच्याच प्रतीक्षेत असल्याचे दिसून येत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.